आज आहे महाराष्ट्रातलं पहिलं आगमन जे आहे कोल्हापूरच्या राजाचं. गर्दी बघू शकता, परेल वर्कशॉपमध्ये बघू शकता. थोड्या वेळातच कोल्हापूरचा राजा आता बाहेर येईल परेल वर्कशॉप मधून.
नमस्कार, कसे सगळे? मजेत आहेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी संजय चंद्रमणी मोरे आपलं सर्वांना स्वागत करतो चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे एकोणीस तारीख आणि आज आहे महाराष्ट्रातील पहिलं आगमन जे आहे कोल्हापूरच्या राजाचं. आणि मागची व्हिडिओ तुम्ही पाहिले असेल, ते होतं भारतातलं पहिलं आगमन जे सुरतचा गणाधीश बाप्पाचं होतं आणि आज आहे कोल्हापूरच्या राजाचं आगमन. खूप एक्साइटमेंट आहे खूप. आणि मला वाटतं वाजले आहेत साडे अकरा झालेले आहेत. मला वाटतं काय बाराचा टायमिंग दिलेला आहे, तर लवकर लवकर तिथे पोहोचू आणि व्हिडिओला कंटिन्यू करू. तर या व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया आधी सबस्क्राईब करा. जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया.
A few moments later.
आता जस्ट पोहोचलो कलागंध आर्ट्स परेल वर्कशॉप येथे. आता आतमध्ये चाललोय परेल वर्कशॉपमध्ये. आतमध्ये क्राऊड जास्त आहे आणि समोरच तुम्हाला दिसत असेल तर बघू शकता कोल्हापूरचा राजा आपल्या समोरच आहे. आणि मला वाटतं थोड्या वेळात आता बाहेर येईल वर्कशॉप मधून. आणि बाहेरची गर्दी बघा, भरपूर क्राऊड आहे, भरपूर भरपूर. आणि पोलीसही तितकेच आहेत. हे बघा, खूप गर्दी आहे.
अरे निकल जल्दी आ, ये क्या है गणपति ये देखना अभी आएगा, देखना ये देखना इस पे बैठाएगा ना गणपति.
बघू शकता तर काही सेकंदामध्येच कोल्हापूरचा राजा आता बाहेर येईल. हे बघा,
ए आलू.
फायनली कोल्हापूरचा राजा बाहेर आलेला आहे, बघू शकता.
पुन्हा एकदा आतमध्ये आलेलो आहे परेल वर्कशॉपमध्ये, कारण अजून थोडा टाइम लागणार आहे कोल्हापूरच्या राजाला निघण्यासाठी. तर एकदा आपण परत एकदा बघूया वर्कशॉपमध्ये. आणि समोर तुम्ही बघू शकता दोन मूर्त्या आहेत मोठ्या, म्हणजे त्यांचं फायनल होईल आता, पण तो कोणत्या मंडळाचा माहिती नाही. तुम्हाला माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा कोणत्या मंडळाचा गणपती बाप्पा आहे.
कोल्हापूरचा राजा निघालाय कोल्हापूर जाण्यासाठी, बघू शकता.
A few moments later.
Finally निघालेलो आहे घरी जायला. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी कोल्हापूरचं आगमन आणि परेल वर्कशॉप परेल वर्कशॉपचा अपडेट द्यायचा मी प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया आधी सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशा आणि उद्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. बाय.
Yeah.